शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी सुरुची गोपटे आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. राजापूर तालुक्यातील विविध गावात रस्ता भूमिपूजन सोहळा संपन्न. भारतीय जनता पार्टी राजापूर तालुका माननीय श्री प्रमोदजी जठार साहेब यांच्या प्रयत्नाने मौजे खिनगिनी थोरलीवाडी तेरवण गणपतीचे भाटले ते मेस्त्री यांच्या घरापर्यंतचा रस्ता, कोतापूर खडवली तसेच कोतापूर श्रीधर प्रभुघाटे यांच्या घराजवळील रस्ता डांबरीकरण करणे व रस्त्याचे भूमिपूजन सोहळा पार पाडला. यावेळी वरील गावातील बहुसंख्य ग्रामस्थ हजर होते. या प्रसंगी भाजपचे माजी आमदार प्रमोदजी जठार साहेब यांनी शासनाच्या विविध योजनांबद्दल माहिती देऊन त्या कशा प्रकारे राबविण्यात येतील याची माहिती दिली. तसेच येणाऱ्या निवडणुकीत भाजप महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्या आणि मोदीच परत पंतप्रधान होतील असे सांगितले. तसेच आपल्या मालवणी शैलीत गाऱ्हाणं घालून गावकऱ्यांचे मनही जिंकले. यावेळी ग्रामस्थांना सुरेश गुरव यांनी देखील मार्गदर्शन केले. कार्यक्रमात सुरेश गुरव, भाजप तालुका अध्यक्ष, महिला तालुका अध्यक्ष सुयोगा जठार, रवींद्र नागरेकर, जिल्हा उपाध्यक्ष अभिजित गुरव, अरविंद लांजेकर, युवक अध्यक्ष सुरेश घुमे, श्रीधर प्रभुघाटे, तालुका उपाध्यक्ष माजी सरपंच मनीषा बावकर, विजय बावकर, सरपंच श्री सखाराम आगरे, संतोष नवरे, विवेक प्रभुघाटे, अरविंद प्रभुघाटे आणि भाजपच्या महिला कार्यकर्त्या सदरच्या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. कॅमेरामन मोहम्मद मोनये सहित रवींद्र जाधव कोतापकर.
साहेब, आज कणकवलीमधून आज राजापूर तालुक्यामध्ये एक आमदार म्हणून, भाजपचे कार्यनिष्ठ आमदार म्हणून आज तुम्ही मोदी सरकार साहेबांची जबाबदारी म्हणून आज प्रत्येक गावामध्ये आज भूमिपूजन सोहळा तुम्ही आज चालू केलेला आहे, तो कशा प्रकारे चालू केला?
नोव्हेंबर महिन्यापासून आम्ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी लोकसभेच्या प्रवास सुरुवात केली. प्रवासाची सुरुवात चिपळूणपासून केली. चिपळूण तालुका, संगमेश्वर तालुका, लांजा तालुका. आता आमचा हा प्रवास या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सोबत राजापूर तालुक्यात पोचलेला आहे. काल आम्ही राजापूर पूर्व बाजू केली.
आमचे सुतार भास्कर सुतार त्यांच्या समवेत आम्ही त्या ठिकाणी भूमिपूजन केली, कार्यकर्त्यांच्या घरी गेलो, बूथ प्रमुखांच्या बैठका झाल्या. आज आणि उद्या आमचे सुरेश गुरव, आमचे मंडल तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन राजापूरच्या चारही जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही आज फिरतो आहोत. शहरामध्ये सकाळीच राजापूर तालुक्याच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. गावागावामध्ये जाऊन बूथ प्रमुख आणखीन सक्षम करणं, बूथवरती भाजपाला 60-70% मतदान होईल यासाठी संघटनेची बांधणी करणं आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधी वाढवण्यासाठी माननीय नरेंद्रभाई मोदींनी गावागावामध्ये ज्या योजना पाठवल्या आहेत त्या योजना पोचल्या की नाहीत, त्या लाभार्थ्यांपर्यंत पोचल्यात नसतील पोचले त्यांची यादी करणं आणि शेवटच्या माणसापर्यंत, शेवटचा माणूस सुखी होईपर्यंत भारतीय जनता पक्षाचं काम करायचा निर्धार करून आम्ही सगळे कार्यकर्ते गावागावात पोचतो आहोत. आज राजापूरच्या कोतवडे गावात आहोत, कोतापूर गावात आहोत. सकाळी कुठे होतो बाळा आपण?
खिनगिनी, तेरवण.
हा, या सगळ्या गावातल्या भूमिपूजनाचे कार्यक्रम, कार्यकर्त्यांना भेटण्याचे कार्यक्रम, देवदर्शनाचे कार्यक्रम, काही की वोटर्सना भेटणे, बूथ प्रमुखाची बैठक, वॉरियर्सची बैठक, लाभार्थींची बैठक, घर घर चलो अभियानाची बैठक आणि सगळ्यात मोठं म्हणजे 22 जानेवारीला 500 वर्षानंतर माझा प्रभू रामचंद्र पुन्हा आपल्या मंदिरात जातोय, त्याचं निमंत्रण सुद्धा देत आम्ही या लोकांना फिरतोय. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, गणपती बाप्पा हर हर मोदी, हर हर मोदी,
हर मोदी. साहेब, अजून या जो भूमिपूजन सोहळा केला तो अंदाजे किती लाखाचे वाटप दिले म्हणजे निधी वाटप केला?
माझ्या माहितीप्रमाणे 1 कोटीचा 25-15चे निधी 5-5, 10-10 लाख त्या त्या गावात दिले होते. ते गेल्या या 4 महिन्यापूर्वी त्याची मंजुरी होऊन, प्रशासकीय मंजुरी होऊन वर्क ऑर्डर होऊन लागले आहेत. पुन्हा आणखीन 1 कोटीचा निधी राजापूरसाठी आपण दिलेला आहे, तो ह्या जानेवारी फेब्रुवारी महिन्यापर्यंत परत 25-15च्या माध्यम हजारो कोटीचा निधी येणार आहे. मुंबई गोवा 15,000 कोटी रुपये. गावागावात प्रत्येक गावात किमान 50-100 पोरांना रोजगार मिळावा आणि माझी गाव घरं पुन्हा हस्ती खेळती व्हावीत, जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये पुन्हा मुलं वाढावीत, पुन्हा येतली मुलं परत घर परत यावीत, मुंबई पुण्यात गेलेली घर वापसी व्हावी, पुन्हा घरं 80% बंद असलेली उघडावीत. याच्यासाठी रोजगार हा कळीचा मुद्दा आहे, तो करण्यासाठी रिफायनरीसारखा 3 लाख कोटीचा प्रकल्प आपण आणतो, त्याच्यासुद्धा मागे आम्ही आहोत. म्हणून रोजगार मिळावा, बेरोजगारी दूर व्हावी असं गाराणंसुद्धा आम्ही या ठिकाणी नारायण केशव लक्ष्मी नारायणाला पण आम्ही साकडं घातलंय. आमच्या गावागावातली सगळी बेरोजगारी दूर कर, 80% घरं देवा परत उघड, सगळी घरं भरून जाऊ द्यात, पुन्हा आमची घरातले पोरं परत येऊ देत, मुलाबाळांची या ठिकाणी लग्न होऊ देत, त्यांची मुलाबाळं पुन्हा झेडपीच्या शाळेत जाऊ देत, सर्वे अपि सुखी न संतु सर्वे संतु निरामया, अशा प्रकारचा उद्घोष करत आम्ही या केशव नारायण महाराजाला गाडण घातलंय, साकडं घातलंय.
तर येणारी निवडणूक ही फक्त भाजपनेच जिंकावी, त्यासाठी तुम्ही कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
ही महायुतीची निवडणूक आहे. नरेंद्र मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान होणारच आहे. 400पेक्षा जास्त खासदार या देशातले निवडून येणारच आहेत. प्रश्न एवढाच आहे, या भागाचे खासदार जे 10 वर्ष तोंड मुरडून दुसरीकडे बसले आहेत, रागावून बसले आहेत, रुसून बसले आहेत, या कोकणाच्या विकासाकडे पाठ करून बसलेले विनायक राऊत पुन्हा निवडून येऊ नयेत. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा या ठिकाणचा खासदार जो कोणी मोदी साहेब तिकीट देतील, जो कोणी फडणवीस साहेब तिकीट देतील, ज्या कोणाला शिंदे साहेब तिकीट देतील, जो महायुतीचा खासदार तो कार्यकर्ता आमचा पुन्हा निवडून यावा, या ठिकाणचा खासदार व्हावा, अशी मला वाटते आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. तीच आम्ही परमेश्वर सांगितली आणि त्याच्यासाठी आम्ही गाव गावभर प्रवास करतोय, बूथपर्यंत जातोय, बूथ सक्षम करतोय, अशा प्रकारचा आमचा प्रवास बाळा सुरू.
तर तुम्ही आज स्थानिक आहात, आज ह्याच्यापूर्वी ह्याच्या बरं मंडळ अध्यक्ष आहात, ह्याच्यापूर्वी इथले खासदार शिवसेनेचे आहेत, आमदार शिवसेनेचे आहेत, पण आज इतर तालुक्यातील भाजपच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इतर पदाधिकाऱ्यांनी येऊन आज जनजागृती करून आज निधी वाटपाचं काम चांगल्या प्रकारे करतात.
मंडल अध्यक्ष आहे.
मग त्या जे शिवसेनेच्या आमदार खासदारांनी जे निधी अजून वाटप केला नव्हता किंवा त्यांनी काम रखडलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
2 मिनिटं.
खरं म्हणजे शिवसेनेचे आमदार आणि खासदार, आमदारांनी 15 वर्ष म्हणजे 30 वर्ष तालुका मागे नेला. यांच्याकडे खासदार विनायक खासदारांकडे विनायक राऊत हे 10 वर्ष आहे, त्यांनी पण पूर्ण जिल्ह्याचं वाटोळं करायचं बाकी ठेवलं आहे. रोजगार आला की म्हणतो मी आणणार रोजगार, अरे पण कसला आणतोय, 10 वर्ष झाली. तेव्हा अशी माणसं गो बॅक राऊत आणि गो बॅक साळवी हा कार्यक्रम आमचा चालला.
शाबास. हर हर मोदी, हर हर मोदी, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, सीता मैया की, लक्ष्मण भैया की, गणपती बाप्पा, भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा. धन्यवाद.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
ब्राह्मणवाडी थोरलेवाडी.
थोरलीवाडी ऑल इन वन पॉवर ऑपरेटरने दिली तुमका. बोला.
जे बाई माझी आई दुर्गादेवी पावणाचा मध्ये नवलाचा मध्ये इटला देवीचा मध्ये सर्व सत्याचा मध्ये काळकाचा मध्ये सिद्धेश्वराचा मध्ये निमलेश्वराचा मध्ये गणपतीचा मत घेऊन ब्राह्मणाचा मत घेऊन मारुतीचा मध्ये सरदेवीचा मत घेऊन गांगो घाटल्याचा मध्ये राजसत्ता पर्वतसत्ता उभी करून 12 चौकार धुवून 3 थळा उभी करून वाडी महापूरच्या मत घेऊन चतुर्सीमेच्या मालकाचा मत घेऊन घाडके माडकेचा मत घेऊन चव्हाट्याचा मत थलचौकार उभं करून ऐन कान जैन मिरासकाड उभं करून गारडी उभं करून 12 5 राठी उभं करून आकार बोल आई इथं गणपती बाटले इथं भूमिपूजन ना गणपती बाटले ह्या रस्त्याचा रुंदीकरण भूमिपूजन करतोय, मान्य करून काय चूक वगैरे माफ कर आणि सगळ्या दैवताने इथं उभं राहा आणि कार्य हौशी आनंदात पार पार पडून जाईल आणि या
होय महाराजा. बरोबर. होय महाराजा. हा हे रस्ता चांगला होऊ दे महाराजा.
इथला कंत्राटदार जो काम करणार आहे महाराजा, त्याला चांगली बुद्धी दे महाराजा. त्याच्यावर भरपूर डांबर टाक महाराजा. तो रस्ता पुढचे 10 वर्ष टिकला पाहिजे महाराजा. नुसत्या 10 लाख रुपयाच्या निधीवर थांबू नको महाराजा. आमच्या भाजपच्या सगळ्या मंडळींना चांगली बुद्धी दे महाराजा. 10 लाखाचे 10 कोटी होऊ द्या महाराजा. 100 कोटी रुपये या पंचकृषीत येऊ द्या महाराजा. मोदी साहेबांनी गॅरंटी दिलेली आहे महाराजा. आणि आमच्या गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास होऊ दे महाराजा. हर हर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी. भारतीय जनता पार्टीचा गणपती बाप्पा.
भारतीय जनता पार्टी राजापूर आणि तेरवणतर्फे हार्दिक वेळात वेळ काढून आमच्या विनंतीला मान देऊन या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आमच्या आग्रहास्तव ते इथे आले आणि गणपती भाटले ते मेस्त्री म्हणजे थोरलेवाडी यांना जोडणाऱ्या रस्त्याचं मजबूतीकरण, डांबरीकरण असं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 10 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. त्यांचे विशेष प्रयत्न ह्या निधीसाठी झालेले आहेत. आमच्या तेरवण गावातर्फे आणि थोरलेवाडीतर्फे जठार साहेबांचे आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, म्हणजे रविदादा आहेत, अभिजित दादा आहेत, आमचे गुरव साहेब आहेत, जठारताई आहेत, सगळ्यांचे जे आम्हाला सहकार्य मिळालंय त्याच्यामुळे हा निधी मिळणं सोपं झालेलं आहे. सर्वांचे आम्ही आभार मानतो आणि उत्तरोत्तर असाच निधी आणि कृपादृष्टी आमच्यावर राहावी अशी जठार साहेबांना आमच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
आपलं नाव?
माझं नाव अजित सुरेश हर्डीकर. हर्डीकर.
काका इकडे बघा जरा साहेब.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. काय इथल्या गावदेव ग्रामदेवतेचं नाव?
ठाणेश्वर आणि एकविरा.
ठाणेश्वर महाराज की, एकविरा माते की. भारतीय जनता पार्टीचा जय. पुढे ये. हाय, हाय. दिले. होऊन जाऊ दे. होय महाराजा. रस्ता चांगला कर महाराजा. मौजे कोतापूर खडकवली रस्ता डांबरीकरण कोतापूर ना, हा रस्ता चांगला होऊ दे महाराजा. कंत्राटदाराला चांगला बुद्धी दे महाराजा. रस्त्यावर डांबर चांगला वापर महाराजा. 5 लाख आज दिलेत महाराजा. भविष्यात 5चे 5 कोटी होऊ द्या महाराजा. बरोबर ना? गावात भरपूर विकास येऊ द्या महाराजा. मोदी साहेबांना आणि त्यांच्या पक्षाच्या सगळ्या लोकांना चांगली बुद्धी दे महाराजा. गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा चांगला विकास कर महाराजा. माझ्या गावातल्या सगळ्या बेरोजगार मुलांना रोजगार मिळू दे महाराजा. सगळं गाव सुजलाम सुफलाम होऊ दे महाराजा. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, एक वीरा माते की.
जय श्रीराम,
जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा हर हर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी.
हर हर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी.
गणपती बाप्पा.
दौऱ्यानिमित्त या ठिकाणी प्रवासात असलेले आमचे नेते सन्माननीय प्रमोदभाई जठार साहेब, सन्माननीय आमचे रवींद्र नागरेकर, सन्माननीय जठारताई, सन्माननीय तालुकाध्यक्ष आंबेकर, आपले लांजेकर आहेत, या गावचे सरपंच सन्माननीय आगरे साहेब, बाळासाहेब घाटे, आमचे संतू नवरे, अशी बरीचशी मंडळी या ठिकाणी ज्यांच्या नावाचा उल्लेख करावा अशी या वाडीतले अनेक वर्षापासून या वाडीने आम्हाला मदत केलेली आहे. अशा अनेक मान्यवरांचं या ठिकाणी नाव घेणं आवश्यक आहे. तथापि आपल्याला पुढे जायचं आहे. तो उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आजचा हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी यांनी या भागासाठी सुमारे कोटीभर रुपये दिले होते आणि त्यांचं आज भूमिपूजन करण्याचं आदरणीय जठार साहेब यांच्या सोबत झालेलं आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत. केवळ कार्यकर्त्यांची चर्चा करावी म्हणून आपण या ठिकाणी दोन शब्द आणि साहेबांशी कार्यकर्त्यांची ओळख व्हावी, साहेबांशी बोलावं, तसं आमचे गणेश साहेब पण आले आहेत बारामतीतून, तर त्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलो आहोत. मी आमच्या सरपंच आगरे यांना विनंती करतो की साहेबांचं स्वागत करा. सन्माननीय जठार साहेब आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन तथा आपल्याशी चर्चा.
दोन गोष्टीसाठी आम्ही तुम्हाला भेटायला सगळे आलेलो आहोत. निमित्त आमच्या तालुका अध्यक्षाने सांगितलं सुरेश रावांनी, की काही छोटी मोठी विकास कामं महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून गावागावामध्ये आपण दिली आहे, त्याचं भूमिपूजन साधारणतः करतोय. ते विकास छोटी मोठी कामं येत राहतील, परंतु निमित्त आहे नरेंद्र मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र सरकारने जी काही मोठा विकास करायचा कोकणात ठरवलेला आहे आणि देशभर जे एक विकासाची गंगा 2014 पासून मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जी काही सुरू झाली आहे त्याचा मागोवा घेणं, त्याचा आढावा घेणं, गावागावात जाऊन त्या विकासाचे जे लाभार्थी झाले असतील त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांचे आभार मानणं, धन्यवाद देणं, त्यांना जे अजूनही वंचित असतील त्यांची यादी करणं, मग पेन्शनच्या योजनेच्या माध्यमातून असतील. आम्ही गावागावात जातो, आम्हाला लक्षात येतं की शेतकऱ्याला कधीही पेन्शन मिळाली नाही, पण आता शेतकऱ्याला 4 महिन्यांनी का होईना पण 2000 रुपये मिळतात. महाराष्ट्र सरकारचे पण 2000 चालू झाले. किमान हात खर्चाला तरी घरातल्या माणसाला पैसे तिथे आहेत का कोण शेतकरी सन्मान योजनेमध्ये आम्हाला 2000 रुपये मिळतात 4 महिन्यात, असे कोण आहेत का? थोडं जरा हातवर करा, हातवर एवढ्यासाठीच करा, माहिती आहे, हरकत नाही. मी मागच्या गावात गेलो होतो,
255 लाभार्थी आहेत गावात.
वा वा, टाळ्या वाजवा. 255, विचार करा, 255 लाभार्थीला वर्षाला 5-6 हजार रुपये आणि आता महाराष्ट्र सरकारचे 6,000 रुपये म्हणजे 12,000 रुपये. कधी कोणी विचार केला नव्हता. जलजीवन मिशनच्या माध्यमातून मोदी साहेबांनी ठरवलं की याच्यापुढे कुठलीही बाई हंडा घेऊन गावगावर फिरतायत, पाणी टंचाईच्या अडचणीत आहेत, असं होता नाही, म्हणून गावामध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून पैसे आले. आपल्या गावात आले का?
आले.
किती कोटी आले?
1 कोटीचे कामं सुरू आहेत.
1 कोटी. परत टाळ्या वाजवला.
1 कोटी 80 लाख आहे.
1 कोटी 80 लाख, 2 कोटी रुपये. मी नागरेकर साहेब या तालुक्याचा आढावा घेतला तर माझ्या माहितीप्रमाणे या तालुक्यामध्ये जवळजवळ 150 ते 175 कोटी रुपये, 200 कोटी रुपये तालुक्याला. तुमच्या रत्नागिरी झेडपीचा वर्षाचा बजेट 200 कोटी रुपये आणि तुमच्या एका तालुक्याला मिळाले पाण्यात 200 कोटी रुपये. पुंडलिक वरदे, ये है ना मोदी जी का कमाल, मोदी जी की गॅरंटी. मग टॉयलेट असतील, तुमच्या घरं आहेत, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून किती योजना, अनंत योजना राबवल्या. आयुष्यमान भारतची 5 लाख रुपये, विश्वकर्मा 12 बलुतेदारांसाठी, सोनार, सुतार, चांभार, कुंभार म्हणजे गवंडी, 12 बलुतेदार, ज्याला ज्याला हाताला काम पाहिजे
विश्वकर्मा.
गावामध्ये कुठल्याही 12 बलुतेदारामध्ये असेल त्याने त्याचं ऑनलाईन सबमिशन करा, 15,000 रुपये त्याच्या सगळ्या त्या इन्स्ट्रुमेंटसाठी, परत त्याला लोन. मोदी साहेबांचा विषय असा आहे की गावाच्या गावात स्वयंपूर्ण झाली पाहिजे. राजीव गांधी साहेब जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा नेहमी प्रश्न पडायचा त्यांना की मी 1 रुपया पाठवतो, गावामध्ये 15 पैसे पोचतात. मोदी साहेबांनी या सगळ्या प्रश्नावरती उत्तर शोधलं. 1 रुपया पाठवतात, एकच्या एक अख्खा रुपया ग्रामपंचायतीत पोचतो. आहे की नाही मला कमाल सांगा. म्हणजे यापूर्वी 2014 पूर्वी अख्खा देश प्रश्नावरती विचार करत असायचा. अख्खी ब्युरोक्रासी, अख्खे कलेक्टर आणि जे मंडळी महसूल मधली प्रश्नावरती विचार करायचे. 14 नंतर या देशाला असा एक पंतप्रधान मिळाला जो प्रश्नावर विचार कमी करतो आणि जो उत्तरावर विचार जास्त करतो. काय करतो? उत्तरावर विचार करतो की प्रश्नाला सोल्युशन काय. म्हणून आम्ही तुम्हाला जे पॅम्पलेट देतोय त्या पॅम्पलेटमध्ये लिहिलं आहे की हे मोदी सरकार हे सोल्युशन देणारं सरकार आहे. म्हणजे मी आमदार होतो 2011ला, माझ्या बाजूला राजन साळवी बसायचा आणि आम्ही भांडायचो की मुंबई गोवा रस्त्याला 20 वर्षामध्ये 10,000 माणसं गेली, काँग्रेसचं सरकार एक पैसा देत नव्हतं. भुजबळ साहेब PWD minister होते, केंद्रात काँग्रेसचं राज्य होतं. भुजबळ म्हणायचे आमच्याकडे पैसे संपले, केंद्राकडे जा, केंद्रातले सांगायचे आमच्याकडे पैसे नाही. ब्रिटिशानंतर जर 15,000 कोटी रुपये कोणी दिले असतील मुंबई गोवा हायवेला तर तुमच्या मोदी सरकारने 15,000 कोटी रुपये. विचार करा ना. आमच्या सिंधुदुर्गामधील तो रस्ता तर एकदमच फाळ झाला. काय रे काय आला भैया गेली, म्हणजे आपली नव्हती ती गेली. जाऊ दे, चला. माझा आवाज चांगला आहे, माझा आवाज चांगला आहे. आणि 2024 ला आणखीन वाढणार आहे. वाढणार की नाही? अरे वाढायला पाहिजे का नाही? अरे दिल्लीत पोहोचला पाहिजे का नाही? नक्की. कोणाकोणाला वाटतं प्रमोद जठारचा आवाज दिल्लीत पोहोचला पाहिजे? पुंडलिक वरदे आई शाबास. त्यामुळे माईकची गरज नाही, असेच दिल्लीत पोहोचणार, तुम्हीच पोहोचवणार आम्हाला. त्यामुळे मोदी साहेबांनी संपूर्ण ग्रामीण भागातल्या सगळ्या मंडळीपर्यंत हा विकासाचा प्रवाह पोहोचण्याची काळजी घेतली. एवढंच नव्हे तर देशाच्या सीमांचं रक्षण करणं, देशाला तुमच्या जगामध्ये सन्मान मिळवून देणं, देशाच्या सीमांचं रक्षण करणं एवढंच नव्हे तर सीमेवरती उभा असलेला जसं गावातल्या किसानाचं रक्षण, सीमेवर उभे असलेल्या
ते सगळे मान्यवर भाजपचे आपले पदाधिकारी आज इथे उपस्थित राहिले, त्यांचे मी सर्वांच्या वतीने आभार मानतो.
सिंग बोल रे 2 मिनिट.
आणि आज जे त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या, आपल्याला घर घर मोदी आणि 2024ची लढाई जिंकायची आहे आणि आपलाच खासदारीतून निवडून द्यायचं आहे, तर आपण सगळ्यांनी प्रयत्न करून आता तर मी 500 मतांची ग्वाही देतोच कोतापूरमधून, पण त्याच्यात वाढ कशी करायची ते आपण सगळ्यांनी ठरवूया आणि ही लढाई जिंकून दाखवूया.
गणपती बाप्पा का आपल्या देवाचं नाव?
लक्ष्मीपीठ महाराज की जय.
नारायण महाराज की जय. गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की हर हर वंदे भारत माता की भारतीय जनता पार्टीचा हर हर मोदी, हर हर मोदी, धन्यवाद.
मोरया. जय. महादेव. मातरम. जय. विजय असो. हर हर मोदी, हर हर मोदी.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.